माणूस नावाच्या जातीला सुखानं जगायचं असेल तर जीवनमूल्य उच्च दर्जाची असायला हवीत, असं प्रतिपादन घारेवाडी येथील शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजीत देशमुख यांनी शिक्रापूर इथं केलंय. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं तळेगाव ढमढेरे शिक्रापूर रस्त्यावरील त्रिमूर्ती गार्डन मंगल कार्यालयात गुरुवार दिनांक 25 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या गुणवंत विद्यार्थी तसेच मार्गदर्शक शिक्षकांच्या सन्मान सोहळ्यात मार्गदर्शन करताना इंद्रजीत देशमुख बोलत होते. शिक्रापूर गावचे विद्यमान सरपंच रमेशराव गडदे, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई मांढरे, उपसरपंच वंदनाताई भुजबळ यांच्या हस्ते सरस्वती मातेचे तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीप प्रज्वलनानं कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. समता परिषदेचे सोमनाथ भुजबळ, भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडीचे अध्यक्ष राजाभाऊ मांढरे, महेश करंजे, सुभाष खैरे, प्रकाश वाबळे, त्रिनयन कळमकर, मयूर करंजे, पंढरीनाथ गायकवाड, कृष्णा सासवडे, विशाल खरपुडे, राजेंद्र विधाटे, अनिल मांढरे, सारिका सासवडे, पूजाताई भुजबळ आदी शिक्षक, ग्रामस्थ, मार्गदर्शक कार्यक्रमास उपस्थित होते. भविष्यामध्ये कोण व्हायचं हे तुम्हीच ठरवा. राजहंस व्हायचं की बगळा व्हायचं, असामान्य व्हायचं की सामान्य, असं सांगून इंद्रजीत देशमुख मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले, माणूस नावाच्या जातीनं मरायच्या अगोदर पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं वातावरण तयार करून मगच मरायचं असतं. सत्य पराजित होताना दिसतंय, वाईट वाटत नाही आम्हाला. आमच्या आजूबाजूला वाईट गोष्टी घडतायत, आम्ही धिक्कार पण केला नाही. तुमच्या घरात किती पुस्तकं आहेत, किती पुस्तक वाचतात यावर घराचं मोठंपण असतं. ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल असणं म्हणजे सुखी असतं अशी आमची कल्पना आहे. तुम्हाला तुमचं भविष्य कळावे, तुम्हाला तुमच्या जगण्याचा अर्थ कळावा यासाठी सरपंच रमेशराव गडदे यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. नकार पचवायला न शिकणारी लेकरं भविष्यात खूप विचित्र अवस्थेत जगतात, असं मार्गदर्शन करताना इंद्रजीत देशमुख म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.